उरणमध्ये शेतकरी कामगार पक्षाचा पदाधिकारी व पदनियुक्ती मेळावा तसेच भाजपाच्या कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे यांनी सांगितले.
नियुक्ती मेळाव्यासाठी उपस्थित सर्वप्रथम मी ज्यांना नतमस्तक होऊ इच्छितो असे रायगडच्या भूमीत आणि ज्यांनी तरुणांना कसं शिकवावं किंवा कसं शिकवलं असे आपले महाराज, महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. आदरणीय दिबा पाटील साहेब, वाजेकर साहेब आणि जनार्दन भगत साहेब आणि सर्व हुतात्म्यांना अभिवादन करतो. आणि अभिवादन करत असताना मी तुम्हाला एकच सांगतो की हा आवाज आता एवढा येतोय, मी 3 मिनिटं उभा होतो, मी घड्याळ लावला, घोषणा चालू होत्या. हा आवाज कुठल्याही परिस्थितीत शेतकरी कामगार पक्षाचा आता विधानसभेत दिसला पाहिजे. यासाठी महाविकास आघाडी आणि आपण आता सज्ज आहोत हे देखील विरोधकांना कळलं पाहिजे. कारण या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वप्रथम मी आज बसण्याची व्यवस्था झाली नाही आणि शेतकरी कामगार पक्षाचा इतिहासच असा आहे, किती मोठी व्यवस्था करा, कार्यकर्त्यांना उभं राहावंच लागतं. हा देखील शेतकरी कामगार पक्षाचा इतिहास आहे. कारण हे कार्यकर्ते काही पैसे देऊन का गाड्या देऊन आणले नाहीयेत किंवा कधीच शेतकरी कामगार पक्ष आणत नाही, हे मनातून कार्यकर्ते आलेले असतात. त्याच्यामुळे मी एकच सांगतो, गेल्या काही दिवसापूर्वी इथेच सभा झाल्या बऱ्याचशा पक्षांच्या, तिथे मला उपमा दिले पोस्टर हिरो म्हणून. मी आज एकच सांगतो, हा पोस्टर हिरो नाहीये, हा तरुणांच्या आणि ज्येष्ठांच्या मनातला हिरो आहे, हे तुम्हाला मी सांगू इच्छितो.